सगळी भरपूर मंडळी आहे ना, सगळी आपुलकीची आणि चांगल्या मार्गाची आहेत.
हो. चांगली गोष्ट आहे.
आणि चांगले लोक आहेत, संगत चांगल्याची.
बर, पण चांगलं म्हणजे काय?
त्यामुळं चांगलं म्हणजे आपुलकी, माणुसकी, एकामेकाला मदत करणं, अशी लोक अजून आहेत.
हां. हां. हो. मग असं एखादं उदाहरण सांगा ना की ज्याने तुम्हाला मदत केली.
आता संपूर्ण पण नाव नाही संपूर्ण माहिती.
चालेल, काय हरकत नाही ना.
असे भरपूर गिऱ्हाईक आहेत, आतापर्यंत भरपूर लोकांनी मदत केली.
एखादं उदाहरण सांगा.
नाव नाही ना तसं नाव नाही.
नाही, नाव नका सांगू, त्या काय केलं त्यांनी ते सांगा.
हे लॉकडाऊन मध्ये पैशाची मदत केली, धान्य बिन्य आणून दिलं, हो, बरेच मदत केली.
अरे वा. हां. अरे वा. हां. बर बर.
किंवा घरात पैसे कमी पडले, खर्च भागाना 2-2, 3-3 हजार रुपये दिले.
बर. अरे वा. हां.
हो, अशी भरपूर मदत केली लोकांनी.
बर, मग तुम्ही निवडणुकीत मतदान करता काय?
हो, मतदान चालू करतो की.
मग काय बघून मतदान करता?
काय आता माणूस बघायचा आणि मतदान करायचं, बाकी काय.
अहो, माणसामध्ये काय बघता तुम्ही?
काय आपुलकी आहे, कसं आहे, वागणूक आपल्या समोरच राहते ना, त्यामुळे त्यांना करावं लागतं.
हां.
मग आपलं मत वायाला घालवायचं नाही, घालवायचंच नाही.
बर. नाही घालवायचं. हां. आणि घरातले सगळे करतात काय?
सगळे सगळे करतात, सगळे, हो हो, सगळे करतात.
सगळे मतदान करतात. मग चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
हो, सगळ्यांचं चालू आहे.
आणि तुम्हाला सगळ्यात समाधान कुठल्या गोष्टीचं मिळालं आतापर्यंत?
सगळ्यात बघा, कष्टाला समाधान आहे.
हां.
कष्ट करून जगण्याचं समाधान जास्त आहे,
बर. हं.
ते महत्वाचं आहे.
ते महत्वाचं.
आतापर्यंत तेच करतोय.
चांगली गोष्ट, फार चांगली गोष्ट.
त्रास होत झाला तरी हरकत नाही, पण कष्ट,
हां. हं. ही चांगली.
कारण कुणाचे पैसे असे घ्यायचं म्हणलं तर ते योग्य वाटत नाही, पण मजबुरीनं घ्यावं लागतं.
मग तुमच्याकडे लांब लांब लोक येतात, ते कशामुळे येतात?
हो हो, लांबून. माणुसकी, माणुसकी आणि प्रामाणिकपणा, काम व्यवस्थित करणे, समोरच्याची कदर करणे, आपुलकी करणे, त्या माणसाचा आदर करणं, लहान मोठे वयस्कर त्यांचा आदर करणं हे महत्वाचं आहे.
हां. <laughs> हां. हं. फार फार चांगलं सांगितलं तुम्ही का.
कारण फार चांगले लोक आहेत, कस्टमर एकदम सोन्यासारखे कस्टमर आहेत.
बर.
असे कस्टमर मिळणं अवघड आहे.
फार चांगली गोष्ट सांगितली तुम्ही.
कस्टमर एकदम चांगले आहेत आणि वयस्कर आहेत. अजून परत लांबून लोक येतात, 20-20 किलोमीटरवरून येतात,
कमाल आहे तुमची, कमाल आहे. हं. तुम्ही आपुलकीने संबंध ठेवले.
भरपूर लांबून येतात. हो, अजून लोक इसरत नाहीत.
हं, हं. हं, चांगली गोष्ट. धन्यवाद काका, धन्यवाद.
हो.